police patil पहा, लक्षात घ्या, जालना जिल्ह्यामध्ये 724 पदांची पोलीस पाटील पदांची भरती जाहीर झालेली आहे. त्यामध्ये परतूर मंठा आणि मग या भरतीमध्ये पेपर कसा असतो, आमचे मित्र शशांक उर्फ किरण देशमुख यांचं म्हणणं आलं की सर बाबा की याच्याबद्दल डिटेल सांगा एकदा आणि म्हणून त्याची बॅच पण तयार करा. तर मग याची बॅच आहे आपल्या VK class ॲपवर. ते VK class app download करा. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये 200-250 काय फीस आहे पहा एकदा आणि त्या ठिकाणी बॅच जॉईन करा. याच्यामध्ये पेपर कसा आहे, याच्यासाठी वय काय आहे, याच्यासाठी पात्रता काय आहे, त्याचं काम काय आहे, त्याचा पगार किती आहे, सर्व गोष्टी आपल्याला या आजच्या व्हिडिओमध्ये पाहायच्यात. आता पहा, हा व्हिडिओमध्ये पाहत असताना ज्या ज्या गोष्टी तुम्हाला वाटतील किंवा काही प्रश्न असतील तर ते मला खाली कमेंटमध्ये कळवले तरी चालतील. पहा, लक्षात घ्या, महत्त्वपूर्ण गोष्ट काय तर या पदाची निर्मिती कधी झाली? चल बब्या, हे पद निर्माण झालं इसवी सन 1857मध्ये. हे पद निर्माण करण्यात आलं इंग्रजांनी. आपल्या भारताचा बंगाल प्रांत, त्यानंतर 1833चा तिसरा चार्टर ॲक्ट आणि भारताचा गव्हर्नर जनरल लॉर्ड कॅनिंग याच्या कालावधीत या पदाची निर्मिती झाली. 1962 पर्यंत महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, हे पद वंश परंपरेनं चालायचं. कोणाचा बाप पोलीस पाटील आहे, नंतर त्याचं पोरगं पोलीस पाटील व्हायचं, त्याचं पोरगं पोलीस पाटील व्हायचं, है ना. आणि जुन्या काळात त्याची एक आगळी वेगळी दहशत असायची. पण आता कार्यक्रम बिघडला आणि मग 1 जानेवारी, नीट लक्षात घ्या, 1 जानेवारी 1963 पासून पोलीस पाटील हे पद वंश परंपरागत पद्धतीने बंद करण्यात आलं. आता बंद करण्यात आल्याच्या नंतर या पोलीस पाटलांसाठी एक अधिनियम तयार करण्यात आला. अधिनियम म्हणजेच कायदा. त्याचे कर्तव्य काय आहे, त्यानं काय काम करायला पाहिजे, तो बाजूच्या गावात राहू शकतो का, आगाऊ कुटाने करू शकतो का, है ना, कोणाच्या घरात मुकाट्या जाऊ शकतो का. तर मग अधिनियम काय बाबा, तर महाराष्ट्र पहा ग्राम पोलीस अधिनियम, महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम हा आहे 1967चा. मग याच्या कलम 3 नुसार पहा, याच्या कलम 3 नुसार प्रत्येक गावासाठी, पहा शब्द काय आहे, प्रत्येक गावासाठी एक पोलीस पाटील असावा अशी तरतूद महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम 1967च्या कायद्यामध्ये आहे. नीट लक्षात घ्या की पोलीस पाटील पाहिजे बाबा, प्रत्येक गावासाठी एक पोलीस पाटील पाहिजे. आता कसा पाहिजे, तर हा पोलीस पाटील कायदा म्हणतोय पगारी पाहिजे, याला पगार भेटला पाहिजे. आणि मग याला पगार भेटला पाहिजे म्हणून काय झालं तर 13 मार्चला मंत्रिमंडळाने निर्णय घेतला.
13 मार्च मंत्रिमंडळाचा निर्णय वर्ष 2024 आणि 13 मार्च 2024 पासून हा जो police patil असेल याला गव्हर्नमेंटनं पगार चालू केला आहे 15,000 रुपये. मग गावाकड BA BCom BSc झालेलं आहे, शिक्षण झालेलं आहे आणि आता तुला वाटतंय बाबा चला police patil तरी व्हावं, कारण गावाकड 15,000 रुपये कमवणं म्हणजे साधी गोष्ट नाही आहे. गावाकड आपल्या मायबापानं आहे ना शरीरातला घाम गाळून पीक पिकवलं, पण त्यावर पावसानं दगा दिला, तेव्हा कळलं त्या 15,000ची किंमत काय आहे. आणि म्हणून कुठतरी अभ्यास करावा आणि अभ्यास करून कदाचित आपण police patil झालो तर 15,000 म्हणजे साधी सुधी गोष्ट नाही. आणि अख्ख्या गावातून फॉर्म येणारच किती आहेत, तर अख्ख्या गावातून 10-15 लोक फॉर्म भरणे असतात, त्याच्यामध्ये तुमचा अभ्यास बरोबर असेल तर आपला रिझल्ट कोणी रोखू शकत नाही. आता मेन गोष्ट लक्षात घ्या की बाबा हे झालं, पगार किती आहे 15,000 रुपये, 13 मार्च 2024 मंत्रिमंडळाचा निर्णय. आता महत्त्वपूर्ण गोष्ट, याच्यासाठी 2010 पासून भावांनो लेखी परीक्षेची सुरुवात झाली. आता लेखी परीक्षा काय बाबा, तर लेखी परीक्षा आहे 80 प्रश्न 80 गुण, 80 प्रश्न 80 गुण. मग याच्यामध्ये पहिला विषय आहे तो विषय मराठी, याला गुण आहेत 20. दुसरा विषय आहे गणित, याला गुण आहेत 20. तिसरा विषय आहे बुद्धिमत्ता, नीट लक्षात घ्या, याला गुण 20. आणि एक विषय आहे जनरल नॉलेज, याला गुण 20. आता तुमच्याकडे जी कागदपत्र आहेत त्यानंतर तुमचं वय आहे, ते जर तुमचं शिक्षण आणि वय मोठं असेल, समजा एखाद्याचं 12वी पासवर फॉर्म भरला आहे आणि एकाचं BA D.Ed आहे, कळलं का, याचं वय पण जास्त आहे आणि यांच्याकडे कागदपत्र पण जास्त आहे, तर याला पहिले रेफरन्स दिला जाईल, लक्षात घ्या. मग याच्यावर आधारित तुमची 20 मार्काची मुलाखत असेल आणि ही मुलाखत कोण घेईल तर उपजिल्हाधिकारी घेतील. चला, मुलाखत कोण घेईल तर उपजिल्हाधिकारी घेईल, लक्षात घ्या. समजले सर्वांना? उपजिल्हाधिकारी या पदाची काय घेतील, महत्वाची गोष्ट लक्षात घ्या, तर बाबा ओरल घेतील. काय घेतील? ओरल घेतील. ओके. हां, आता महत्त्वपूर्ण गोष्ट काय, हा सिलेबस ताण घ्यायचा नाही, पूर्ण सिलेबस आहे, 1-2 महिन्याचा कालावधी आपल्याकडे, म्हणून आता आपल्याला तयारी करायची. तयारी करत असताना आपण सांगितलं कलम 3 कायदा सांगितला. आता police patil होण्यासाठी काय करावं लागेल, हे पहा ब्रीद वाक्य, गतिमान पोलीस प्रशासनाचे नवे सूत्र. police patil काय म्हणतात, क्षण कोणताही असो सेवेसाठी सदैव तत्पर. गावात कोणाचा मर्डर हो, गावात कोणाचा कार्यक्रम बिघडो, गावात कोणी अनोळखी व्यक्ती हो, त्याच्यासोबत फिरायचं आणि त्याला गावाच्या बाहेर कशी त्याची है ना काशी करायची, यासाठी police patil नावाचं पद असते. आता मेन गोष्ट लक्षात घ्या, मग यामध्ये इकडे पहा police patil बिंदू नामावली तयार करणे, बिंदू नामावली तयार करण्यात आलेली आहे. 1 सप्टेंबर ते 4 सप्टेंबर 2025 ला पायाचं आरक्षण देखील सुटलेलं आहे.
आता याचं आरक्षण देखील सुटलंय. मग त्यामध्ये तुम्हाला माहित आहे, हे पहा काय म्हणतंय की आरक्षणावर आक्षेप मागविणे 8 सप्टेंबर पर्यंत तुम्हाला याच्यावर आक्षेप मागवता येतो. जाहिरात प्रसिद्ध करणे 12 सप्टेंबरला याची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. अर्ज मागवायची तारीख आहे 12 सप्टेंबर, अर्जाची छाननी 28 सप्टेंबर, लेखी परीक्षा घेणारे 5 ऑक्टोबर. आता पहा सप्टेंबर महिन्याची तारीख आहे 14, 15. मग आपल्याकडे राहिलेतच किती दिवस? 21 दिवस. मग या 20 दिवसामध्ये ही जे बॅच असेल तर या बॅचमध्ये तुम्हाला रेकॉर्डेड सिलेबस हे व्हिडिओ पाहायचे. पेपर अतिशय सोपा असतो. यूट्यूबला 2-3 पेपर सोडून देतो, म्हणजे जेणेकरून कळेल तुम्हाला की याच्यात नेमकं वेगळं काय. पात्र उमेदवाराची तोंडी परीक्षा आहे. 7ला पेपर झाला, 5ला पेपर झाला, 7ला निकाल लागला, 8ला त्याची तोंडी परीक्षा आहे आणि पात्र उमेदवारांना लगेच नियुक्ती आहे. याच्यामध्ये कुठं सावळा गोंधळ, याच्यामध्ये उपजिल्हाधिकारी किंवा कॅन्डिडेट एखादा तुला वाटलं असं की 2-3 लाख 4-5 लाखाची इकडं तिकडं अफरातफरी करायला आहे, तर महा नंबर यूट्यूबला भेटतो, मला कॉल कर. त्याचा म्हणजे पैसे घेणाराचा आणि पैसे देणाराचा दोघाचाही कार्यक्रम उठवण्याचा काम मी चांगल्या पद्धतीने यूट्यूबला करत असतो. ओके, चल पहा आता मेन गोष्ट पहा. हां, पोलीस पाटील व्हायचंय, मग पोलीस पाटील होण्यासाठी पात्रता काय आहे? तर तो 10वी परीक्षा पास पाहिजे. आता जरी 10वी परीक्षा पास म्हणलं तरी डेप्टी कलेक्टर काय करते माहिती आहे का, जास्त शिकलेलं आणि ज्याचं वय जास्त आहे त्याला रेफरन्स देते. इथंच आपले वांदे आहेत. मग पात्रता ठेवायचीच कशाला बापा? गावात एकाचं BA BCom BSc B.Ed होऊन गावात पडला आणि एक जण 10वी पास आहे, तर मुळात काय बाबा त्या काळात 10वी पास होऊन त्याच्या मागं परिस्थिती वाईट होती, तो शिकला नाही, तर रेफरन्स त्याला द्यायला पाहिजे. म्हणायला उगा 10वी पास, पण घेतल्या जाते PG वाल्याला, घेतल्या जाते BA BCom B.Ed वाल्याला. हे लक्षात घ्या. आता त्याचं वय 25 ते 45च्या दरम्यान असावं, म्हणजे तो 25 पेक्षा कमी नसावा आणि 45 पेक्षा तो वयानं जास्त नसावा. तो शासनाचा लाभार्थी नसावा, शासनाचं पद स्वीकारणारा नसावा, म्हणजे शासकीय कर्मचारी नसावा म्हणते. पहा लक्षात घ्या. त्यानंतर व्यक्ती संबंधित गावातील रहिवासी असावा. पहा इतर गावाचा व्यक्ती तुमच्या गावात आता एकही शिकलेला नाही, अख्खं गाव समजा दलिंदर आहे आणि बाजूच्या गावातल्याला वाटलं की तू या गावात पोलीस पाटील होऊन तुमचा कार्यक्रम ठोकायचा आहे, तर तो होऊ शकतो. त्यासाठी ती अट उपजिल्हाधिकारी ठरवतील. हा पहा लक्षात घ्या. दुसऱ्या गावातील व्यक्तीची पोलीस पाटील पद नेमणूक करायची असेल तर उपजिल्हाधिकारी कोणाची शिफारस घेणार? विभागीय आयुक्तांची. तो व्यक्ती शारीरिकदृष्ट्या सक्षम पाहिजे. समजा आता याला दिसेना, मग याला पोलीस पाटील झाल्यावर मर्डर पोलीसवाल्याला यानं दाखवायचा का पोलीस पाटीलाची पोलिसच याला रस्ता दाखवतील? नाही. कळलं का? म्हणजे तो शारीरिक विकलांग नाही पाहिजे, जेणेकरून त्याला काही बेसिक कामं जे करावे लागतात ते त्याला करता यावेत. म्हणून नेमणूक करताना मागासवर्गीय व्यक्तींना प्राधान्य दिलं जातंय, पण आता आरक्षित जागा सुटलेल्या आहेत, हेही लक्षात घ्या.
पोलीस पाटला शेती व इतर व्यवसाय करता येतो, परंतु कायमस्वरूपी शासकीय शासनाचा लाभार्थी सरकारी जवाई नसावा, ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. यस, आता आपण नेमणूक, याची नेमणूक पहिल्यांदा 5 वर्षासाठी केली जाते आणि मग पुढे ती परमनंट केली जाते. 5 वर्षासाठी फक्त त्याला सांगितलं जाते, पोलीस पाटील आहे, इसरू नको, बाहेर कुठाने करू नको, नीट राह, सर्वांना चांगलं वागणूक द्यायचं काम कर, गावात काय अनुचित घडलं पटकन आम्हाला कळव, नाही तर तूच दाबण्याचा प्रयत्न करू नको किंवा तुहाच कुटाणा बाहेर येऊ नये, ही गोष्ट लक्षात घे. तू आज झोपू नये, तू मोबाईल 24 तास चालू असावा, वेळ प्रसंगी पेच प्रसंगी गावात काय अनुचित घडलं तर पोलीसवाले पहिल्यांदा तुला कॉल करतील, तू हा इतंभूत त्या प्रकरणाची माहिती घ्यावी आणि कोणाला कळवावी, पोलिसांना कळवावी, हा त्याचा अर्थ होतो. हंगामी पोलीस पाटील नेमण्याचे अधिकार तहसीलदारांना आहेत. म्हणजे एखाद्या गावातला पोलीस पाटील एखाद्या मर्डरमध्ये अडकला, एखादा पोलीस पाटील भ्रष्टाचारामध्ये अडकला, एखादा पोलीस पाटील आपल्या गावात राहतच नाही, तो बाहेरच राहिलाय, पोलीस पाटील त्याला दुसऱ्याच कुटाण्याचा नाद आहे, तर मग त्यावेळेस त्याला काय करणे, बडतर्फ करणे आणि हंगामी पोलीस पाटलाची नेमणूक करायची असेल तर उपजिल्हाधिकारी तहसीलदाराला सांगेल आणि तहसीलदार तशा हंगामी पोलीस पाटलाची नेमणूक करू शकतो. मेन गोष्ट आता पहा, हे सर्व गोष्टी 80 मार्काचा पेपर आहे. किती मार्काचा? 80 मार्काचा पेपर आहे, 20 मार्काची तोंडी परीक्षा. कळलं? ह्याच्यात तुमच्या डॉक्युमेंटवर आधारित प्रश्न विचारले जातील. कार्यक्षेत्र, याचं कार्यक्षेत्र असते गाव, गावातला रहिवासी लागतो, गावाच्या मतदार यादीमध्ये त्याचं नाव लागतंय. त्याच्यानंतर नियंत्रण हे जवळचं असते तहसीलदाराचं आणि नंतरचं असते उपविभागीय अधिकाऱ्याचं. पण यानं नियंत्रण ठेवणे म्हणजे आम्ही आलो मग कोंबड्याचा बेत कर, मटणाचा बेत कर, बडियापैकी नंबर 1ची घेऊन ये असं म्हणणं आहे. गावाच्या विकासासाठी गावातल्या समस्या यांनी यांच्यापर्यंत मांडणे. आता जमिनीचे वाद आहेत, धुऱ्याचे वाद आहेत, एखादा कॅनलचा वाद आहे, है ना, एखाद्या केटीचा वाद आहे, तर यानं गपचीप यायला सांगावं, है ना, यानं त्याच्यावर ॲक्शन घेण्याचं काम करावं, पण ह्या बाकीच्या कोटाण्या करू नयेत. वेतन 6500 होतं, आता मात्र तुम्हाला सांगितलं वेतन आहे 15,000 रुपये. सध्याचं वेतन आहे 15,000 रुपये. रजा तहसीलदार याच्या किरकोळ रजा मंजूर करू शकतो, शेजारील गावाचा पोलीस पाटील मात्र काम पाहिजे. निलंबन यांना आगाव कुठाने केले तो जो निर्माण कर सकता है वही संहार कर सकता है. याची नेमणूक कोण करतंय? उपजिल्हाधिकारी. याची तोंडी परीक्षा कोण घेतंय? उपजिल्हाधिकारी. मग याचा कार्यक्रम ठोकील पण कोण? उपजिल्हाधिकारी. क्लिअर. राजीनामा कोणाकडे द्यायचा? तहसीलदाराकडे. बडतर्फी कोण करणार? तहसीलदारामार्फत. पहा लक्षात घ्या, सेवानिवृत्ती वय काय आहे? 60 वर्षापर्यंत पोलीस पाटील या नात्यानं तो त्या गावाचं काम करू शकतो. लक्षात घ्या, एकमेव पद 24 तास नोकर असं पद जर विचारलं तर ते हे कोतवाला. हा 24 तास नोकर नसतो, पण तरी पण याचा फोन चालू असावा आणि गावाच्या विकासासंदर्भात यानं चर्चा विनिमय करावं. आता जर एखादा नक्षलग्रस्त भाग आहे, त्या नक्षलग्रस्त भागामध्ये पोलीस पाटलाचाच कार्यक्रम झाला, समजा कोणतरी पोलीस पाटलाला उडवलं, पोलीस पाटलाचा मर्डर केला, तर त्याला 1 लाख रुपये दिले जातात. हे पहा नक्षलवादी भागामध्ये 1981 पासून पोलीस पाटलास लोकसभा, विधानसभा, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या पहा, निवडणुकांमध्ये प्रत्यक्ष सहभाग घेता येत नाही, म्हणजे त्यानं याला मतदान करा किंवा त्याला मतदान करा, ह्यो चांगला आहे, हा डमका खराब आहे, हे म्हणण्याचा अधिकार त्याला नाही. शासनाचा पगार घ्यायला आहे याचा अर्थ तो पण एक निम सरकारी जॉबवर आहे, कळलं का? म्हणून त्याला कुठल्याही व्यक्तीचा एखाद्या पक्षाच्या प्रचार सभेमध्ये निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये सहभाग घेता येणार नाही, हेही लक्षात घ्या. हा, आता मेन गोष्ट, काही जण काय करतात, हे मी एवढं सांगितलं, याच्यापेक्षा ती आगाव कुटाने करायला, त्यांना जमिनीवर ताबा केला, याला कसं काढायचं, तर याचा अभ्यास नसते आमच्या पुस्तकात. हा, ते तुमचं तुम्ही गाव लेवलवर पाहायचे. हा, एवढं लक्षात घ्या. यस, आता पहा याचे कामं काय आहेत, कारण 15,000 रुपये पगार आहे भाऊला, मग 15,000 पगार म्हणल्यावर गव्हर्नमेंट फुकट पगार देणार का? नाही. मग कामं करायचे, काय करायचंय, गावात शांतता राखायची, गावात बंदोबस्त बरोबर करायचा आहे आणि गुन्ह्यास आळा घालायचा आहे. गावात एखादं मंदिरावर बढियापैकी असं छान त्याच्या इथं कमरे लागलेलं पिस्तूल दिसलं आणि ते दलिंदर आपल्या गावातलं नाही तर पोलीस पाटलानं पहिले त्याला बोलून पाहायचं, ते जर मुजोरी करत असेल तर पोलिसांना कळवायचं, पोलीसवाले येतील, त्याला माघलच्या गाडीमध्ये, गाडीच्या माघाल्या सीटवर बसून तिथं मग टायरमध्ये गुतू गुतू मारतील, त्याच्यासोबत हुज्जत घालायची नाही, कारण त्यानं गणकालीन कार्यक्रम पोलीस पाटलाचा ठोकला तर फुकट जाईल का आसमानचे टपका, खजूर पे लटकन, घर का घाटका, तेही लक्षात घ्यायचे. गावाच्या हद्दीतील घडलेल्या गुन्ह्यांची खबर पोलीस स्टेशनला देणे, गुन्हा गावातल्या गावात न दाबणे किंवा आरोपी आणि फिर्यादी यांच्यामध्ये संगनमत घालून तो गुन्हा कितीही विद्रूप प्रवृत्तीचा असेल तर त्याला खतपाणी घालण्यापेक्षा ते पोलिसांपर्यंत पोहोचण्याचं काम पोलीस पाटलांचं आहे. कळलं का? म्हणजे समजा एखादा फिर्यादी गरीब आहे आणि आरोपी हा मुजोर आहे, तर बाबा जरी आरोप फिर्यादी पोलीस स्टेशनपर्यंत जाऊ शकत नसेल तर भ्रमणध्वनी माध्यमातून पोलीस पाटलानं गावातलं घडलेलं प्रकरण कोणाला सांगावं? पोलिसांना सांगावं. हा, मात्र पोलिसांनी बरोबर मदत करावी, नाही तर दोघांना मिळून वाटा खाऊ नये, गावाचा कार्यक्रम ठोकू नये. हा, हे लक्षात घ्या. गावातील गुन्ह्याच्या चौकशीसाठी पोलीस दलास मदत करणे, गावात गुन्हा कमी करणे, गावात शांतता बाळगणे, है ना, या संदर्भात पोलिसांना मदत करणे हे पोलीस पाटलांचं कर्तव्य आहे. गावावर काही नैसर्गिक आपत्ती आल्यास, आता समजा एवढं पाणी चालू आहे, गोरगरिबांच्या घरात पाणी शिरले, कुठलाच दलिंदर नेता समजा आपल्या गावात फिरत नसेल, त्याची चौकशी करत नसेल, तर पोलीस पाटलाने भ्रमणध्वनी माध्यमातून फोटो काढणे, त्यांचे छोटे व्हिडिओ करणे आणि ती माहिती पोलीस यंत्रणा देणे. कारण एखाद्या गाव पूर्ण पाण्याखाली घेतलंय, पाण्याखाली गेलेल्या गावात काही लोक अडकलेले आहेत, त्यांना बाहेर कोण काढणार, तर पोलीस यंत्रणा इतर यंत्रणेला मदत मागून त्यांना बाहेर काढण्यासाठी मदत करेल. म्हणून पोलीस पाटलाने ही माहिती, नैसर्गिक आलेली आपत्ती असेल ती पोलिसांना कळवणे अनिवार्य आहे. त्यानंतर पहा, गावामध्ये संसर्गजन्य रोगाची साथ पसरली, जसं कोरोना आला है ना, आज याला पाहिलं, दुसऱ्या दिवशी ते मेलं, तिसऱ्या दिवशी ते मेलं, है ना, रपा रपा लोक मरू लागले. आणि म्हणून अशा काळात की बाबा त्या संदर्भात कोणती काळजी घ्यायला पाहिजे, त्याच्यावर कोणता प्रतिबंध करायला पाहिजे, त्याच्यानंतर शासनानं सांगितलेले नियमावलीचं पालन लोक करतात का, या गोष्टीकडे पोलीस पाटलानं वैयक्तिक लक्ष द्यायला हवं.
सरपंच, उपसरपंच, गावातील जे काही प्रशासकीय यंत्रणा असतील त्यांना मदत करणे. त्यानंतर गावामध्ये एखादा सांसर्गिक रोग आला असेल तर तो कंट्रोल कसा होईल किंवा रोगाचा प्रभाव लयच वाढला असेल तर त्या संबंधित राज्य शासन असेल तर त्याच्या वतीनं आपली नेमणूक ज्या उपजिल्हाधिकाऱ्यांनी केली त्याच्या अंडरमध्ये जो काही तहसीलदार आहे त्या तहसीलदाराला गावातील इतंभूत माहिती कळवणे आणि त्या संबंधी शासनाच्या योजना म्हणजे शासनाच्या कोणत्या रोगराईच्या कालावधीत असणाऱ्या सुविधा गावापर्यंत पोहोचण्यासाठी मदत करणे हे देखील काम पोलीस पाटलाचे आहे. पोलीस पाटलाने फक्त आगाऊ कुटाणे करू नये, भांडणात स्वतः सहभागी होऊ नये. police patil म्हणून टाईट कपडे घालून केवळ मिरू नये. गाव शांत राहावं, गावात शांतता राहावी, गाव एकजुटीनं राहावं, एकमेकांनी एकमेकाकडे पाहून आपण कसं मोठं व्हावं याचं उदाहरण पोलीस पाटलाने गावातल्या लोकांच्या लक्षात आणून द्यावं आणि गावाला एक चांगला दर्जा, गावात शैक्षणिक वातावरण आणि महत्त्वपूर्ण गोष्ट, तो जर शिक्षित असेल तर नक्की तो शिक्षणाचं महत्त्व गावातल्या लेकरांना समजून सांगेल. आणि म्हणून ही तयारी करण्यासाठी आपलं ॲप आहे, त्या ॲपचं नाव आहे VK class. हे VK class app यूट्यूबला तुम्हाला याच्याबद्दल माहिती आहे, नसेल तर प्ले स्टोअरला डाउनलोड करा. यामध्ये पहिल्याच क्रमांकाची बॅच आहे police patil, ती बॅच जॉईन करून बढियापैकी तयारी करा. तरी काही कळत नसेल तर विचारा. तुम्हाला माहिती आहे याच्यामध्ये आरक्षण सुटलेलं आहे, बरोबर आहे. हे बाकीच्या बातम्या आहेत, आता ते नंतर घेऊ आपण वाटलं तर. हां, याच्यामध्ये आरक्षण आहे, ओपन म्हणल्यावर कोणी उभा राहणार आहे, कळलं का? OBC म्हणल्यावर 27% जागा राखीव असतील. पहा आता त्याच्यानंतर मग NT प्रवर्ग असेल, NTA, NTB, NTC, NTD. आता मराठा प्रवर्गाकडे ही कास्ट होती, ज्या गावात कुणबी नोंदी सापडल्या नसतील तोपर्यंत ज्यांच्याकडे ही कास्ट असेल तर या कास्टचं रिझर्वेशन दिलंय, याचा अर्थ हे आणखी सर्टिफिकेट चालू आहे, त्याच्यातून फॉर्म भरता येईल. मात्र जो कॅन्डिडेट ओपन असेल त्याला सध्या EWS मधून फॉर्म भरता येणार नाही. मग EWS कोणाला असते की ज्याच्याकडे पहा, ज्याला आरक्षण नाही, ज्याचं उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी आहे त्याला याच्यातून फॉर्म भरता येतो पोलीस पाटील भरतीकरिता. ओके, तर अशा पद्धतीनं सर्व तयारी आपल्या ॲपमध्ये करून घेतली जाईल. सर्वांनी तयारी करा. काही समस्या असतील तर आपला जो नंबर असतो त्या नंबरवर कॉल करा, 7020125440. ओके, चला थांबू आपण. बढियापैकी तयारी करा, आम्ही आहोत सोबत. TET असेल, <clears throat> कुठली भरती, सरळ सेवा असेल, तलाठी भरती असेल, SSC GD असेल, अग्निवीर असेल, RPF असेल, RRB असेल, NTPC असेल, पोलीस भरती असेल किंवा काही असेल, या प्रत्येक भरती संदर्भाच्या बॅच आपल्या VK class ॲपवर आहेत. म्हणून सर्वांनी अभ्यास करा, कारण वेळ फार बलवान आहे, तिची काळजी घ्या. बाकी जगात काही परत आणता येईल, गेलेली वेळ परत येत नाही, म्हणून वेळ सहजासहजी वाया घालू नका, एवढीच विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.